हॅलो, सकाळ पेपरमध्ये आपलं स्वागत आहे. यामध्ये सहभागी व्हा आणि जिंका एक कोटीचे बक्षीस. सकाळ मैत्रीण प्रश्नमंजुषा दोन हजार पंचवीस, सात जुलै ते सहा नोव्हेंबर या कालावधीसाठी ही स्पर्धा सुरू होत आहे सात जुलैपासून. यामध्ये रोज नवीन माहिती, रोज नवे ज्ञान, तुम्हालाही मिळेल विजेतेपदाचा मान. यामध्ये पहिले बक्षीस आहे सुझुकी, दहा सुझुकी. यामध्ये दुसरं बक्षीस आहे फूड प्रोसेसर दहा, स्मार्ट वॉच. तिसरे बक्षीस आहे स्मार्ट वॉच पंचवीस आणि चौथं बक्षीस आहे मिक्सर, ते पण पंचवीस असणार आहे. पाचवं बक्षीस आहे प्रीती इलेक्ट्रिक किटली आणि सहावं बक्षीस आहे.